कष्ट करीतो रे दादा घाम गाळीतो, कष्ट करीतो रे दादा घाम गाळीतो, पिचभर पोटासाठी कसा राब राबतो. तुझ्या लेकराला हो, तुझ्या लेकराला तुझी माया मिळू दे. निसर्ग राजा बळीराजा, निसर्ग राजा बळीराजा.
अहो बाबा, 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 अहो किती कष्ट करताय तुम्ही? हा
पोरा रितेश, अरे आपल्यासारख्या गरिबांना कष्ट नाही केलं तर आपलं पोट कसं भरणार? अरे पण ते जाऊ दे. अरे तू घरी न जाता शेताकडे कसा आलास?
बाबा, अहो आज आमच्या कॉलेजमध्ये वादविवाद स्पर्धा होती, त्यामध्ये मात्र माझा नंबर आला नाही बाबा.
अरे अपयश आलं म्हणून पोरा अरे खसून जायचं नसते. अरे पुन्हा प्रयत्न करायचा, अरे अभ्यास करायचा. अरे म्हणतात ना, अरे अपयश हे यशाची पहिली पायरी असते पोरा.
तू शिकावास, अरे तू मोठा साहेब व्हावास. अरे हेच तर माझे खूप मोठं स्वप्न आहे पोरा.
होय होय बाबा, मी तुमचे स्वप्न एक दिवस पूर्ण करून दाखवेन. मी खूप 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 शिकेन बाबा, आणि शिकून मोठा साहेब होऊन दाखवेन.
अरे केला शिक्षण, अरे केला शिक्षण कधीच वाया जात नाही पोरा. बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, अरे शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. अरे ज्याला ज्याने प्राशन केलं अरे तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही पोरा.
होय होय बाबा, मी हे गोष्ट नक्कीच लक्षात ठेवीन बाबा. बरं बाबा, अहो मी नाश्ता आणलाय तुमच्यासाठी, घ्या थोडा खाऊन घ्या.
पोरा तू नाश्ता माझ्यासाठी आणलास?
होय होय बाबा,
अरे तुझं असं प्रेम माझ्यावर असू दे रे पोरा.
निश्चितच राहील बाबा. बाबा एक काम करू बाबा, अहो आभाळ जमलेलं दिसतोय आणि विजांचा सुद्धा कडकडाट होतोय, त्यापेक्षा घरी जाऊन आपण नाश्ता करू. चला चला बाबा, उचला.
कष्ट करीतो रे दादा घाम गाळीतो, टिचभर पोटासाठी कसा राब राबतो, तुझ्या लेकराला हो, तुझ्या लेकराला तुझी माया मिळू दे.
अरे रीन, ए रीन, अरे आहेस का घरात? अरे बाहेर ये. रिन्या, अरे ऐकायला येत नाही का? बाहेर ये लवकर.
आलो आलो दी आलो आलो आलो. थांबा थांबा, कोणता दात साफ करू?
आधी स्वतःच्या दात साफ कर.
आणि मग दुसऱ्याच्या कर.
एवढा थापताप आहे तरी बी कोणता दादा आहे मला?
लेकाची धड जीभ पलटत नाही आणि उलट तोंडावर तोंड देतोस.
तो तर एक दादा आहे, नाही तर तलव थापताप आहे, पण त्याती अवतरण आहे माझे तो. आता बघा कसं सर्व साफसाफ आहे.
देवानं एवढं चांगलं केलं की दारू घेतली का तुझी जीभ सरळ. बरं रिंगराव, अरे हे 10,000 रुपये घे आणि ते आपल्या विधवा आश्रमच्या अध्यक्ष आहेत ना, त्यांना देऊन ये. म्हणावं सखाराम पाटलांनी ही छोटीशी देणगी दिली म्हणावं.
मी नाही जाणार.
का नाही जाणार?
कसं सांगू, मला की नाही लाज वाटते.
अरे पण असं लाजायला काय झालं तुला?
मागच्या वेळी गेलो होतो मी, त्यावेळेस सर्व बायका माझ्या भोवताल झाल्या.
मग मग त्यात काय झालं?
काय झालं काय नाही झालं ते विचारा.
काय झालं ते सांगशील की अगोदर?
एक म्हणते ऋतिक वाणी दिसते आणि एक म्हणते हिरोतला गोविंदासारखा दिसते. माई छाती बोलली, एकदम गोविंदासारखा उभा झाला. मैं तुझको भगा लाया तेरे घर से, तेरे बाप की डर से, तेरे बाप की डर से.
अरे त्या तर तुझी स्तुती करत होत्या,
कायची स्तुती म्हणता? एक म्हणते तुझ्या पॅन्ट आवडते आणि दुसरी म्हणते तुझ्या नाळा आवडते. आणि एकदम दादा कोणत्यासारखा दिसते असं म्हणताना तिनं नाळा ओढला आणि सर्व घोटाळा झाला.
पण कसला रे घोटाळा रिंगराव?
तुम्हाला नाही समजायचे.
तेव्हापासून बायकाच्या लपड्यात नाही रे बाबा नाही.
पण रीन, अरे फक्त एकच माझ्यासाठी एवढा काम कर आणि हा दान तुझ्या हाताने घडू दे.
नाही रे बाबा, मी नाही जाणार. एकाद असती तर कसाही पेलवून टाकलो असतो, पण नाही रे बाबा नाही.
म्हणजे तू आता जाणार नाही. अरे रीन, हा नेक काम आहे आणि हा तुझ्या हाताने घडावं असं मला वाटते.
अजी तुमच्या नेक आहे जी, पण माझ्या सांगा ना.
आता तू जातोस की नाही?
जातो जातो. माई तुटो का फुटो तुमचं नाव घे.
अहो, निवड दानधर्मच करत राहाल की कधी घराकडे लक्ष द्याल? हा,
अगं आपण ह्या गावातील पाटील आहोत आणि विधात्याने आपल्याकडे एवढी संपत्ती दिली, त्यातील थोडस दान केलं तर काय बिघडते?
ते सर्व ठीक आहे हो, पण आता आपली सरता लग्नाची झाली, तिच्यासाठी मुलगा शोधायला नको का?
ममता, अगं त्याची जाणीव आहे मला. अगं आपण सरितावरच्या प्रेम कमी होऊ नये म्हणून आपण आपल्याला मुलगा होऊ दिला नाही. अगं माझ्या एकुलत्या एक बहिणीसाठी ह्या जगातील श्रीमंत लोकांची रांग लावील रांग.
सरता कुठे गेली हो, दिसत नाही. सरता,
दादा, वहिनी, कसला विचार करता?
अगं तुला काय, तुझ्या लग्नाचा विचार करतोय आम्ही.
माझ्या लग्नाचा? मी समजले नाही दादा.
अगं आणखी कसला विचार करणार? आणि तुझ्याशिवाय आहे तरी कोण का आम्हाला?
अगं आम्ही तुझ्या लग्नाबद्दलच विचार करतोय.
नाही दादा, मला अजिबात लग्न करायचं नाही आणि हे घर सोडून जायचं नाही.
अगं पण मी नाही सोडले का आपल्या आई वडिलांचं घर? हा, अगं एक ना एक दिवस सोडून जावंच लागते ना.
सरिता, अगं एक न एक दिवस बहिणीला भावाचे घर सोडावंच लागते. हा संसार नियमच आहे.
अगं मी नाही सोडले का सांग ना, मी नाही सोडले का आई वडिलांचं घर? हा?
पण पेलवणार नाही संसार माझं घर. आणि तुझ्यासारखा समजदार मुलगा भेटणं हे याची काही गॅरंटी नाही दादा.
अगं पण सुरुवातीला मन घाबरतं, मग सगळं काही ठीक होतं. आणि मी म्हणते अजून मुलगा शोधला नाही तर आताच कशाला त्याची काळजी? हा? आणि अशा फुकटच्या चर्चाच कशाला? चला मी ताट वाढते, जेवण करायला याल.
सरिता, अगं तू माझ्या प्राण आहेस. अगं तू कशाला काळजी करतेस? अगं ह्या सखाराम पाटलाची बहीण आहेस तू, बहीण. अगं आकाश पाताळ एक करीन तुझ्यासाठी.
अरे त्याची काही गरज नाही सखाराम पाटील. डोळ्यासमोर हा तरुण उभा असताना आकाश पाताळ एक करण्याची काय गरज?
अरे आधी तू इथं का आलास ते सांग.
देवाच्या घरी भक्त आणि मुलीच्या घरी मुलं येतातच. अरे ज्या घरात हिरा असेल त्याच घरात नारायण सारखा सौदागर येणारच.
कोणत्या हिऱ्याची गोष्ट करतोस नारायण?
अरे एकदम भोला आहे सखाराम. हे सरता आहे ना, हे हिरा आहे हिरा.
म्हणजे तू माझ्या हिऱ्याची सौदा करण्याची लायकी तरी आहे का रे तुझ्या?
अरे किती पैसे पाहिजेत तुला? एक चुटकी जर वाजवली तर पैसे हाजीर. <laughs>
अरे पैशाच्या गोष्टी कुणासमोर करतोस? ह्या सखाराम पाटला बरोबर? अरे जो गुलाल बुक्क्याप्रमाणे पैसा उधळतो त्याच्या समोर.
अरे लग्नाला तयार असेल तर
तुझ्यासारख्या हलकट माणसाची पत्नी असण्याच्या अगोदर मी माझे प्राण देईन.
अगं बायकांना कसं पटायचं ते चांगलं ठाऊक आहे नारायणला.
इतर बायकासारखी सरिता नव्हे, ही सखाराम पाटलाची बहीण आहे.
अरे तू सखाराम पाटलाची बहीण असो की ब्रह्मदेवाची, या दाराच्या तावडीनं सोडशील तेव्हा ना.
तुझ्यासारख्या दारुड्या बाई पटलू सोबत मला बोलायचं,
बघितलास नारायण, अरे हा पाटलाचा खून आहे, पाटलाच्या. अरे थुंकलेला थुंका आम्ही कधीच उचलत नसतो. चल इथून, चालता हो माझ्या घरातून.
आवडेल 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 तो खेळ खेळायला. अरे तू केलेला चॅलेंज मला आवडेल. अरे केलेला चॅलेंज मला आवडेल. अरे नारायण म्हणतात मला, नारायण. अरे तुझ्या थुका का? अरे साऱ्या गावाला तुझ्या थुका लावलं नाही तर नाव सांगणार नाही नारायण म्हणून.
अरे का तुझ्यासारखे बहुत नारायण पाहिलो मी,
अरे सखाराम विसरलास तू. अरे ज्या घरात नारायण शिरला त्या घराचा सत्यानाश झाला.
पण हा खेळ
पण हा घात तुला महागात पडणार.
अगं मी तुला कसं सोडणार? आणि नारायणाचा झटका तुला अजूनही बघितलीच नाही. तुला सरता मानावाच लागेल. थांबव नाऱ्या, थांबव हा झटका. अरे जेव्हा मी हसेन तेव्हा तू माझ्या पायात भीक मागशील, भीक. जातोय,
सरिता, ह्या नाऱ्याच्या गोष्टीकडे लक्ष देऊ नकोस.
पण तो धमकी देऊन गेला दादा.
अगं, अशा धमक्यांना घाबरायचे नसते. जो गरजते तो कधीच बरसत नाही.
मला माहित आहे, मला माझी नाही तुझी काळजी वाटते दादा. माझ्यामुळे तुला कधीच कदाचित अशी.
झालं का तुमचं बोलून? अहो मी ताट वाढले, याय जेवायला.
चला, तुमच्या वहिनी साहेबांचा ऑर्डर झालेला आहे.
वहिनीचं मन तुला माहित आहे दादा, पण बहिणीचं मन नाही ना.
अगं, त्या गोष्टी सोड आता. तुला कॉलेजला जायचं आहे ना, मग चल जेवण कर आणि मग कॉलेजला जा.